गाडी नंबर एम एच झिरो आठ, गाडी नंबर एम एच झिरो आठ नव्वद तेवीस. मोरडे लांजाला जाणारी गाडी बाजूला करा. गाडी क्रमांक नव्वद तेवीस. अजून एक गाडी आहे एम एच झिरो दोन सदुसष्ट झिरो सात मोरडे सवेनी वाया खेड. बस चालक राजा निकम यांनी लवकरात लवकर गाडी बाजूला करायची आहे. एम एच झिरो दोन सदुसष्ट झिरो सात ह्या दोन गाड्या तेवढ्या बाजूला काढा, लोकांच्या घरात जायचं. तर माझ्या एवढे जर वेळ होत असेल, सकाळचे पहाटेचे चार वाजत असेल आणि जर एवढं पब्लिक लांबोरे बुवासाठी थांबत असेल तर I love you. आणि राजेश निकम बुवा ते म्हणता ना, म्हणता की लांबोरे बुवा फक्त बोलबच्चन करतो. अरे करतो बोलबच्चन, पण त्याहून अधिक हा गणपती उत्सव सगळ्यात जास्त बिझी ट्रॅफिक फक्त विकास लांबोरच्या युट्यूबवरती आहे. सगळ्यात जास्त गाणे विकास लांबोरची लागलेले आहे. हा काळ्या दगडावरची रेख आहे, तुम्ही जाऊन तपासा. मग लांबोरे बुवा फक्त बोलतो, लांबोरे बुवा पण गातो. हे किती पण आपटू दे, स्वतःची लाड करू देत, बेसूर आहे हे कुठं खाली ते कुठे, आमचं बघून घेईल. तुम्ही परीक्षक व्हायचं गरज नाही, कारण तुम्ही अजून अंड्यात आहे. एक एक शेर बोलू काय शेर? अरे आत्ताच लिहिलाय, नादाच कोणाचे लागतात, नादाच कोणाचे लागतात. अरे चिऱ्याचं बांधा तट किती बी, हा अरे चिऱ्याचं बांधा तट किती बी, पण खरी मजा त्या गडग्यात आहे. हा अरे चिऱ्याचं बांधा तट कितीही, तरी खरी मजा त्या गडग्यात आहे. आणि मला बोल बच्चन बोल बच्चन बोलणारा लाकड गेली मासनात तरी अजून वाडग्यात आहे. अरे शाहीर म्हटलं की यांना कळ येते ना, यांना त्रास होतो ना की मला शाहीर म्हणा, मी मोठा म्हणा, तर म्हणता स्वतःच मी लहान शाहीर आहे, नम्र शाहीर आहे, नम्र शाहीर आहे, पण काही गोष्टीत आगावगिरी आहे. म्हणून तो माझा एक शेर आहे. हिंदी बोललो मगाशी, जरा इंग्लिश बोललो तर म्हणतात इंग्लिश म्हणतो हिमाल गेला यांच्यावरनं, घरावरनं. आणि यांचा कवीला मान पाहिजे, यांच्या कवीला मान पाहिजे. आणि कवी पहिल्या स्तवनात काय म्हणतात, मी नव्हतो काढणार, पण आता यांना खाज आहे तर द्यायला लागेल. लय खाजत आहे, लय खाज, लय खाज. तर म्हणतात काय लिहिलंय, हा तर म्हणतात रंगदेवतेने दिला मौका. मौका शब्द कुठला आहे? हिंदी आहे. हा स्तवनात आहे. देवा शपथ आहे, आई शपथ आहे, यांची शपथ आहे, यांच्या स्तवनात आहे. रंगदेवतेने दिला मौका. मौका हिंदी शब्द आहे. मग यांच्या कवीच्या घरावर भैया गेला.
साधा साधा आहे की नाही? ओ ए पोरांनो, साधा साधा गणित आहे. अरे एज्युकेटेड शाहीर आहे, वायसा बोललो इंग्लिश. लोकांना वाटतं, अरे लोकांना वाटतं हा गावठी बारी करतो म्हणजे श्याम गावठा आहे की कसा काय. अरे फ्लुएंटली इंग्लिश आहे. मग आता तुम्ही इंग्लिश बारावीपर्यंत शिकलो. हा, A for apple, go B for ball आहे की नाही? मग आपण इंग्लिशच्या मास्तरांना म्हणायचं, राजेश बुवा म्हणतील ह्या मास्तरांच्या घरावर इंग्लिशचं म्हणजे इंग्रजांचं जहाज गेलंय. जो फुलं नुसतं नाही, तो शाप फुले शाप फुले. हा, आणि मग आता तरी यांच्या कवीला मान पाहिजे. मी काय बोलणार नव्हतो, पण घेतला चढून. आणि माणसान माणसान चढल्यावर जरा आप पण करू नये. अरे दुखलं की सांगा हवा बोलता आहे दुसरा शेर घेऊ या झपलाव ना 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 ये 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 ये. अरे पब्लिकला सकाळी चार वाजता चतवायची ताकद असावं लागते. भेंडी लांबोरे बहुत आहे राजू. अंडो गंडो समजा, अंडो गंडो समजा. अजून अरे पिठला मागितला. हा, पंकज घाणेकर गेलं तुम आले का भाई इधर? हा, पिठला मागितला तर पिठल्या सगळं डांगर देईल. हा, अरे पिठला मागितला, झुणका मागितला तर पिठल्या संग डांगर देईल. आणि तरी पण नडला तर बाईला सगळं नांगर लावेल. जा राजा बुवा, अंडो गांडो समजा. अरे नसीब गांडो तो क्या करेगा राजा पांडो. अरे नमान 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 करणारा वेगळा नाही, शक्तितुरावालाच नमान करतो. सख्या बहिणी आहेत त्या लोक कला. आणि ह्या ठरलेलंच आहे. तुम्ही सारखं मेलं मेलं म्हणता ही शिवी नवा, तर आमच्यात हाक मारतात याला डोळे तुझ्या, असं आपण प्रेमाने बोलतो. त्याच्यात शक्तितुरा आणि नमनाचा अपमान नाही. नमनाचा. आणि तुम्ही नमनाबद्दल आम्हाला शिकवायचं. अरे आमचे चाळीस वर्ष गेलेत नमनात. हा गांडा भाई, हे गाणं घेऊया. तुम्ही सो सगळं झोपून गेले इथे. आलं पैसा आलं बघितलं आहे सर. या बाई, तुमचं नाव नाही बोलला हो. शाहीर सह्याद्री मार्लेश्वर मुरादपूर दोनशे रुपये आलं. आईचं गाणं घ्यायचं आहे. कैलासवासी बबन बाबू कोलापटे यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत सुरेश कोलापटे बबन यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे दाभोळ धनगरवाडी भिवा फोंडे, हे नाव लिहून द्या व्यवस्थित. तर पहिलं गाणं घेऊया, एक गाणं घेऊया. अति अक्कल पाजळून कावला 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 देख बेग हे वाघ, आम्ही कुणाचे उदाहरण नाही ठेवत. राजेश निकम बुवा, अति अक्कल पाजळून जेव्हा केला तू राडा, केला शिवान उद्धार, केला शिवान उद्धार, असा तुझा रगी दाडा. केला शिवान उद्धार, असा तुझा रगी दाडा.
केला शिवाने उद्धार असा तुझा गिधाडा. केला शिवाने उद्धार असा तुझा गिधाडा.
चैत्र महिन्याच्या चतुर्दशीला होता शिवाचा उत्सव, होता शिवाचा उत्सव,
होता शिवाचा उत्सव.
झुलत्या झुलात होत लिंग, तिथं खेळला तू डाव,
तिथं खेळला तू डाव, तिथं खेळला तू डाव.
झोपी धावून झुल्यामधी, झोपी धावून झुल्यामधी, रूप बदलून पिडार. केला शिवान उद्धार, असा तुझा गिधाडा. असा केला हा उद्धार, असा तुझा हा गिधाडा.
केला शिवाने उद्धार असा तुझा गिधाडा. केला शिवाने उद्धार असा तुझा गिधाडा.
अति अक्कल पाजळून, अति अक्कल पाजळून, जेव्हा केला तू राडा.
केला शिवाने उद्धार असा तुझा गिधाडा. केला शिवाने राडा गिधाडा.
तर असं सगळं आहे. कावळा घे तर ह्या घ्या. तर त्यांना एक शेर बोललेला आहे मी, बऱ्यापैकी घातलाय. अरे आळी वावर पे आता है, उसको पडवळ दोडका बोलते हैं. यांच्या डायलॉग सारखं. ए, जपलं नाही ना, अ, जपलं नाही ना. अहो मगाशी मी त्या कीबोर्डवाल्यांना कमी बोललो आणि पंकज काताळे असू देत किंवा ते किरडवकर असू देत, अहो ते आमच्या रत्नागिरीचे रत्न आहेत. ते काय तुम्ही सातबारा त्यांच्या नावावर तुमच्या करून नाही घेतलेला आहे. ते एवढं भारी करतात. आणि हे किचाळेश्वर निस्ता किचाळायचा ह्याव त्याव पक्क शक्तीवाले. बाई घुसली असे क्याव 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 क्याव, त्या नळावर आणि बावी भांडण होता तसंच ते ऐकलं कंटाळा येतो. बाकी मी त्यांना काय बोललो, प्रेमान बोललो, मी शाहीर म्हणून नका बोललो की जरा खालच्या स्केलमध्ये काय लय गोड वाटतं तुमचं. माझ्या इंटरव्ह्यू मध्ये पण यांचं नाव घेतलंय, पण अजिबात तुम्हाला त्याचं एक कौतुक नाही. हो. येतो का आता? अरे आळी वावर पे आता है, उसको पडवळ दोडका बोलते हैं. और shaktitura का शायर वो के टोपी नहीं पहनता, उसको झोपड का बोलते. आपला असंच आहे, आपला असंच आहे, आपण गावठी. जरा कुठे इंग्लिश बोलत घरावर इंग्लिश घ्या, ते डायलॉग बुवा बदला तुला त्याची आईला यार काय बोल तुम्हाला. गाणं घ्या आता. पैसा आलं लय बुवा येतात पैसे. दाभोळ धनगरवाडी भिवा फोंडे, पवा फोंडे आणि प्रदीप फोंडे आमच्या बंधूंकडून तिघांकडून शंभर शंभर रुपये असं करून तीनशे एक रुपयाचं पारितोषिक आले. मानाचा जय मल्हार मंडळी. शेजारीन बाई तुमचा टीव्ही मला म्हणतात, मला म्हणतात या सजना तुझको भुला दिया, तुझको भुला दिया ना, हेच आहे ना, तुझको भुला दिया है. आणि नसलं तरी मला टाळ्या पडल्या ना, मग तुम्हाला ए मेरी चलती तो तुम्हारी क्यों चलती राजू? ए राजू मेरी चलती तो तुम्हारी क्यों चलती? प्रेम आहे यार तुमच्यावर, I love you. अरे शेजारीन बाई तुमचा टीव्ही, अरे राजा इंदुलकर I love you, माझा वर्गमित्र, thank you. टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ, टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं पळून आभाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, अशी पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल. त्याच्यामुळं शाहीर स्वतःचीच फक्त लाल करायची. आणि म्हणे आमिर खानचा एक पिक्चर आहे त्याचं नाव मेला आहे, हेच बोललं हेच बोललं, हे असं काहीतरी आणणार, मग आम्ही बोलणार अरे आमिर खानचा एक पिक्चर आहे त्याचं नाव राजा हिंदुस्थानी आहे, आणि वर्ण दाखवणार आम्ही चांगलं, पण हे सगळं कटकारस्थान आहे. हा तर एक गाणं घ्या. बारा गावचं उष्ट खायचं त्यानं झाली बघा ही बरबाद, तालना सूड हा चौघात, अरे तालना सूड हा चौघात, ही बिन बापाची.
अवलाद, चालना सुड हा चौघात ही बिन बापाची अवलाद.
चालना सुड हा चौकात ही बिन बापाची औलाद. चालना सुड हा चौकात ही बिन बापाची औलाद.
समुद्र मंथनाच्या वेळचा विषय झाला. समुद्र मंथन केला, फुल काढली रिक्षा बाहेर, तुझा होईल वापर चांगला, हे कळलं इंद्रा देवा, हे कळलं इंद्रा देवा, हे कळलं इंद्रा देवा. एक ठिकाणी फिरवून मुलाला म्हटलं पडसाद, चालना सुड हा चौघात ही बिन बापाची अवलाद. चालना सुड हा चौघात ही बिन बापाची अवलाद.
चालना सुड हा चौकात ही बिन बापाची औलाद. चालना सुड हा चौकात ही बिन बापाची औलाद.
बारा गावचं उष्ट कायाचं, बारा गावचं उष्ट कायाचं, त्यानं झाली बघा ही बरबाद. ए
चालना सुड हा चौकात ही बिन बापाची औलाद. चालना सुड हा चौकात ही बिन बापाची औलाद.
यांची यांची दुखरी नस मला बरोबर भेटलेली आहे. दुखरी नस अगदी पद्धतशीर, काटक्या बोट जागेवर पलटी, लय उडाला की येसन माझ्याकडे आहे, मुसका पण आहे आणि येसन पण आहे, कासरा माझ्या हातात. आणि ती दुखरी नस कुठल्याच तुझ्यावाल्याला भेटलेली नव्हती. मी कधी उभ्या आयुष्यात बोललो नाही की मी एकटा या शक्तितुराचं जतन करतोय, असं काय नाही हो, असं काय नाही. कालचा पोर आहे मी, फक्त प्रयत्न करतोय. जो तुम्हाला गोड वाटतोय, आता यांना दुखतंय, हे होतं पिसाळलेलं, आलेत बरोबर, नाही तर पहिल्यांदा काय काय बोलायचं, नुसतं डबल मिनिंग यायला, नुसतं वाईट वाईटच आलेत लाईनीवर. मग तेवढा तुमचं कौतुक आहेच ना, तुमचा सन्मान ठेवतोच ना आम्ही, तुम्हाला त्रास कसला एवढा. आता घ्या अजून एक गाणं, दुकरीनच बघा. हा, माझ्या बापावर काय बोलायचं ना, काय सन्मान आहे तुमच्या बापावर बोलायचा. माझे वडील आहेत तसे तुमचे बाप आहेत, तसे तुमचे वडील आहेत. मला बोलायचं आहे की एखाद्या लग्नात गेलो आता गावात आपण मोठं झालो तरी आपली ओळख काय? अरे अमक्या अमक्याचा पोरगा ना रे तू, अरे सकारामचा पोरगा ना रे तू, बापाच्या नावानं ओळख आहे. मग मी जर चुकीचा वागलो, मी कुठल्या बारमध्ये वायशी घ्यायला बसलो तर बोलणार काय? अरे सकारामचा पोरगा पीत होता मागाशी, नाही म्हणतोस ना, अरे जाम पेलला, लाल झाला डुलं लाल पुरं. मग बापाच्या नावानं ओळखतात. कुठल्या पोरग्याने चांगलं काम केलं, अरे सकारामच्या पोरग्याने माझ्या पोरग्यास कामाला लावलं ना. मग तुम्ही आगावगिरी करता, तुम्ही जी गाणी गाता, जे तुम्हाला गाणी लिहून देतात, मी त्या कवीवर बोलतोय, तुमच्या बापावर बोलायची काय गरज आहे? मग समजा आपण लग्नात एखादा गेलो आणि पोरगा सारखा टपली मारतोय आपलं, आणि त्याचा बाप तिकडनं दात काढतो हे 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 करून, मग बापसाची जाऊन आपण मानगुटी नाही धरणार? तो कोणाचा पण बाप असू दे, आपल्या अंगाशी आलं, आपल्या आई वडिलांवर कोण बोलला, आपल्या जाती धर्मावर कोण बोलला, आपल्या घरापर्यंत कोण बोलला, तो बाप असू दे, तो आजा असू दे, पंजा असू दे, छोडेगा नाही भेंडी सांगतो. हा, त्याच्यामुळे बोलतो. काय संबंध आहे बाकी बोलायचा? म्हणजे तुमच्या कवीने काही लिहून द्यायचं आणि तुम्ही आपल्या टाकतायचं इकडं आणि आम्ही खुलं खुलं पुढचं गाणं घ्या, दुकरी नसतं. हा, या बारीकसं इंजेक्शन असेल, ज्यांना ज्यांना माहिती आहे. पंकज गेलं, पंकज खारेकर गेलं गेलं, शिटी वाजली, गाडी सुटली, अरे दम सुटला, घाम सुटला, येता समोर सत्वाचा भाग आहे. देवाच्या अटी होत्या, हैराण झाली तरी कोणता डाग न लावता आपल्या सांगण्यावरून सत्व परीक्षा केलेली आहे. आणि सत्व परीक्षा ज्या माईला दिली त्या माईचा विषय. दम सुटला, घाम सुटला, येता समोर सत्वाचा भाग आहे. जमला विजय आवरून राग, असा घेऊन हैराण डाग. जमला विजय आवरून राग, असा विजय हैराण डाग.
जमला विजयावरून राग असा घेऊन हैराण डाग. जमला विजयावरून राग असा घेऊन हैराण डाग.
अनुसयेचा विषय, अनुसयेचा विषय. सत्व परीक्षामध्ये ती विजयी झाली. यांच्या बापाचं नाव असेल विजय किंवा कवीचं नाव असेल विजय, आपल्याला काय लेणं देणं? तुम्ही माझ्या बापावर नाव गाणं गाऊन झालंय सकारामवर, आम्ही नाही बोललो माझ्या बापाला काय बोलतोय कपडे फाडेन. जर तुमची जर संयम नसेल, सहनशीलता नसेल, दुसऱ्याच्या आई बापांवर पण गाण्याची इज्जत नाही नसेल तर तुमची धिंड मी काढणार. सांगून ऐकना चिंता बायकांना, सत्व पहाया धडले ठिकाणा.
तत्व पाहाया लगे धरले ठिकाणा. तत्व पाहाया लगे धरले ठिकाणा.
देव जाऊनी बाळ होऊन, वेळ जाऊनी आले बाळ होऊन, ती सत्वाची होते आग. जमला विजय आवरून राग, असा घेऊन हैराणी डाग. जमला जय आवरून राग रासा घेऊन डाग,
जमला विजय आवरून राग असा घेऊन ऐरण डाग. जमला विजय आवरून राग असा घेऊन ऐरण डाग.
दम सुटला घाम सुटला दम सुटला असा घाम सुटला, याच्या समोर सटवाचा भाग, जमला विजय आवरून राग असा घेऊन.
जमला विजय आवरून राग असा घेऊन ऐरण डाग. जमला विजय आवरून राग असा घेऊन ऐरण डाग. जमला विजय आवरून राग असा घेऊन ऐरण डाग.
हे म्हणतात हे म्हणतात बघा यांचे किती चेहरे आहेत बघा आणि किती खोटारडे आहेत. पुराव्या समोर काय म्हणे की मी बोललो कॉपी करायची नाही, तर म्हणतात ह्यांची कॉपी काय करू, आणि वर म्हणतात ह्यांची जर गाणी मी गायलो असतो तर किती भारी गायलो असतो. माझ्या लिखाणाची यांना कॉपी करायची आहे, माझं लिखाणांना गायचं आहे, पण मात्र वर म्हणायचं कॉपी करायची नाही. कितने आता आला असतो तोंडात. आता एक गाणं अजून, मगाचे नाव राहिले कोणातरी, अथर्व कोलापटे, शांतराम कोलापटे, पुरे धनगरवाडी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद भाऊजी, धन्यवाद धन्यवाद. मगाचं पारितोषिक राहिलं कोणातरी, झालं ते जरा मुला फिरतं ते गाणं जरा. तर हा shaktitura हा मोरडेगाव आणि पंचक्रोशी दशक्रोशी सगळ्यांना कलगीतुरा माहिती आहे, सगळ्यांना नंबर माहिती आहे. हे जर दुसऱ्यांना शिकवतात आणि ज्ञान शिकवतात, त्यांचे कवी असतील, वस्ताद असतील, मग आज सत्यनारायणाची महापूजा होती, मग सत्यनारायणाचं गाणं कसं नाही बोलले? अरे शास्त्र आहे ना, सत्यनारायणाचं गाणं बोलले पाहिजे होते, पण हे अक्कल त्यांना नाही आणि दुसऱ्यांना शिकवायला येणार. एक गाणं, एक समाज प्रबोधनाचं गाणं गातोय. शाहीर म्हणजे समाज प्रबोधनाचा आरसा आहे, लक्ष असावं. लेकिनो लेकानो लेकिनो लेकानो काय सांगतोय ठेवा ध्यानात, गेला जलम बापाचा तुमचं भविष्य पुस्तकी पानात, गेला जलोम बापाचा रानात. तुमचं भविष्य पुस्तकी पानात,
गेला जलम बापाचा रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात. गेला जलम बापाचा रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात.
तुमच्या आमच्या बापानं किती तुडवलं काट,
किती तुडवलं काट, किती तुडवलं काट,
वाटा माखल्या रक्ताना तरी तशीच वै वाट.
तरी तशीच वहिवाट, तरी तशीच वहिवाट.
तुमची ही माया तो हा बापा, तुमची ही माया तो हा बापा, राहो जीवाव तुमच्या मानात. गेला जलम बापाचा रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात. गेला जलम बापाचा रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात.
गेला जलम बापाचा रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात. गेला जलम बापाचा रानात, तुमचं भविष्य पुस्तकी पानात.
साहेब, तुमच्या कुठल्या तरी गाण्याचा भाग मी त्या गाण्याला नाव नाही ठेवलं. मी त्याच्यात एक म्हटलं, ते काय म्हणाले, परशुरामाच्या भूमीत माझा शब्द आहे कोकण. मी त्यांना एकच म्हटलं, परशुरामाची भूमी आणि कोकण एकच आहे. मी जर म्हटलं माझ्या आई तुझ्यामध्ये मला माता दिसते, चुकीचंच आहे ना, माता म्हणजेच आई, एवढंच बोललं, एवढं काय जमलं तुम्हाला? म्हणून म्हणून तुम्ही अजून कवटात आहे, म्हणून तुम्ही अजून कवटात आहे. म्हणून स्वतः जेव्हा लिहाल ना तेव्हा तुम्हाला कळेल की कवितात काय चूक आहे किंवा काय आहे. मी आता आयोजकांवरती गाणं गातोय, ऐका. सह्याद्रीच्या ह्या रिंगणात, रत्नागिरीच्या संगमेश्वरात, सजलय मोरडे छोट गाव, तिथं गाजते सोनू वाजेना. सजलय मोरडे छोट गाव, गाजते सोने वाजेना. सजलय मोरडे छोट गाव, गाजते सोनू वाजेना.
सह्याद्रीच्या या रिंगणात, रत्नागिरीच्या संगमेश्वरात, सोनू वाचना सोनू वाचना. तर शाहीर, या काय भागाचा विषय द्यायचा काय तेवढी गरज नाही, पण तरी पण मी सांगतो तुम्हाला, परशुरामाचा परशुरामाने हे कोकण निर्माण केलं आणि बोलता तुम्ही का निर्माण केलं, तर अर्थात त्यांच्या आईसाठी केलंय. लहान पोरगा पण सांगेल त्यात एवढे कसे काय प्रश्न तुम्ही काय सांगताय. तुम्ही आता आरतीला तेव्हा सांगा हे उत्तर बरोबर आहे की चुकीचं आहे ते. तर एक फक्त मुखडा घेतो. सत्यनारायणा देवा तुझी घडवावी सेवा, सत्यनारायणा देवा तुझी करतो मी सेवा, करतो मी सेवा, आलो या शरण तुझ्या राया, करतो या सेवा, आलो या शरण तुला राया. सत्यनारायणा देवा, सत्यनारायणा देवा, आलो चरणाची छाया, सत्यनारायणा देवा, आलो करायला सेवा. मंडळी, सकाळचे साडेचार वाजता आहेत आणि तरी एवढ्या संख्येने माझ्या आया बहिणी उभ्या आहेत आणि गेले चार तास तुम्ही उभ्याने वारी बघताय. तुम्हाला साष्टांग दंडवत. मी तुमच्या चरणाची धूळ मस्तकाला होतो, खऱ्या अर्थाने मी तुमच्या पाया पडतो, कारण तुमच्यासारखी मंडळी आहे आणि म्हणून माझ्यासारखा इथे कलाकार उभा आहे. तुम्ही आता जाऊ शकता मंडळी. लांबोरे भावकी सगळे आलेले आहेत. जय मल्हार. प्रतिस्पर्धी शाहीर कृपया वाजे बुवा, संदीप वाजे एक मिनिट स्टेजवर या. नाही रूप सजलय धरतीच. नाही नाही, अहो मगाशी एक फरमाईश आहे ते ते आहे ना, विचार हा किती आहे इथं काही नाही वर, देणार आहे आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोया, पण मला वरसा सारखा मातर सजू दे ग.
आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि चला.
काय काय आणू गवाये गणपतीला, तुझ्या गौराईला घराला.